श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शाकंभरी पोर्णिमा, त्याचबरोबर शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस. तर या दिवशी सेवा किंवा पूजा केल्यानं त्याचं फळ आपल्याला अनन्यसाधारण मिळत असतं. आपल्या मनोकामना इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. त्याच्यामुळे ह्या पौर्णिमालासुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर उद्या आता पौर्णिमा आज म्हणजे दोन जानेवारी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस दिवशी सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटाला पौर्णिमा लागणार आहे. तर तीन जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटाला पौर्णिमा संपणार आहे. पण तीन जानेवारीचीच पौर्णिमा ग्राह्य धरली जाते, कारण ती सूर्याने बघितलेली असते, त्याच्यामुळे ती तिथी दिवसभर मानली जाते. त्याच्यामुळं तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची असेल किंवा ज्या महिला करत आहेत त्यांनी उद्या सत्यनारायण करायचा आहे आणि त्या दिवशी उपवास पण करायचा आहे. तर ही पौर्णिमा कशी साजरी करायची त्याचीच माहिती थोडक्यात बघूया, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शाकंभरी देवी म्हणजे बघा, शाकंभरी म्हणजे भाज्या आणि अन्न आपल्याला पुरवणारी देवी. कारण दुर्जन नावाचा एक राक्षस होता, त्यांनी सर्व देवांना हरवून, सर्व वेद हरवून त्यानं देवांना हरव सर्व वेद हरवून त्यानं देवांना हरवलं होतं आणि पृथ्वीवर दुष्काळ त्यानं केला होता. म्हणजे अन्न धान्य पाणी त्यानं असं काहीच ठेवलं नव्हतं. शंभर वर्ष हा दुष्काळ होता. त्याच्यामुळं ऋषीमुनींनी हिमालयात गुप्त होऊन त्यांनी तपश्चर्या केली आणि देवीचा धावा केला. त्याच्यामुळे देवीनं शाकंभरी देवीचं रूप घेतलं आणि तिनं त्या राक्षसाचा वध केला. आणि असा तिनं अवतार धारण केला होता की एक हातामध्ये पूर्ण अशा भाज्या फळं अशा तिच्या हातामध्ये होत्या, त्याच्यामुळे तिला शाकंभरी देवी म्हटलं जातं. आणि त्या देवीनं म्हणजे पृथ्वीवरले जे काही हाल बघून तिच्या डोळ्यात पाणी आलतं आणि त्या पाण्यानी ते पृथ्वीवरल्या नद्या जे काय आहेत त्या भरून पाणी वाहायला लागलं होतं. त्याच्यामुळं पृथ्वीवर अन्नधान्य तिनं सर्वांना दिलं होतं आणि पाणीसुद्धा आणलं होतं. त्याच्यामुळं त्या देवीला अन्नधान्य पुरवठा करणारी देवीसुद्धा म्हटलं जातं. आणि या दिवशी आपण अन्नधान्याची जर दान केलं क वस्त्राचं दान जर केलं तर त्याचंसुद्धा अधिक पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि या दिवशी काय करायचं आहे आपल्याला बघा, शाकंभरी देवी आपण हिची पूजा शाकंभरी देवीची पूजा करायची आहे. तर तुम्हाला फळाच्या भाज्यांच्या अशा नैवेद्य करून देवीला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. जास्त करून हिरव्या पालेभाजी आपल्याला देवीला दाखवायच्या आहेत. तर आसपास केंद्र जर असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर कोणत्याही पालेभाज्याची जी भाजी असते ती करून केंद्रामध्ये नेऊन द्यायची, तिथे नैवेद्य दाखवला जातो, जेणेकरून आपल्यासुद्धा भाजीचा नैवेद्य तिथे दाखवला जाईल.
तर हे सुद्धा तुम्ही करू शकता. आता उद्या काय सेवा करायची आहे तर बघा, उद्या सत्यनारायण करायचा आहे. सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळात तुम्हाला सत्यनारायण करायचा आहे. ज्या महिला करत नसतील त्यांनी उद्यापासून सुरुवात केली तरी चालते. ज्या महिला करतात त्यांनी कंटिन्यू आपला उद्या सत्यनारायण करायचा. त्याचबरोबर शाकंभरी देवीची पूजा सेवा करायची आहे. ओम शाकंभरे देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला ह्या दिवशी वाचायचा आहे. आता शाकंभरी नवरात्रीची सुद्धा शेवटचा दिवस आहे. शाकंभरी नवरात्रीमध्ये तुम्हाला एकही पाठ करणं नाही झाला तर कमीत कमी शेवटच्या दिवशी का होईना एक पाठ करा, कारण त्या दिवशी केलेल्या सेवेचं पुण्य आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं आणि आपल्या मनोकामना इच्छा आपल्या लवकर पूर्ण होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला तुम्हाला उद्या सेवा करायची आहे. त्याच्यानंतर बघा, अशी शाकंभरी पोर्णिमा किंवा शाकंभरी नवरात्रीची सांगता तुम्हाला अशा प्रकारे करायची आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.